नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. आताची सगळ्यात मोठी अपडेट आहे, 93,000 शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही आहे. 40 लाख हेक्टर 49 लाख हेक्टरचा विमा पात्र 10,000 कोटी नफा मिळवला जाणार आहे. काय सगळ्यात अपडेट आहे, ही सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी बघून घेणार आहोत. किती शेतकरी अपात्र, किती शेतकरी पात्र असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट समजणार. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे लक्षणीय नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्य सरकारने या नुकसानीची भरपाई वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पिकांच्या नासाडीनंतर मर्यादेची मर्यादा वाढण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ आहे, हा स्किप न करता बघा. कृषी उद्योगाचा मुख्य पुरवठावरती म्हणून जागतिक स्तरावरती ओळख असलेल्या बळीराजासाठी मोठी बातमी आहे. राज्य सरकारने अध्यादेश लागू करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जून आणि जुलैमध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी पावसामुळे पिकांचे गंभीर नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचे सरकारने पाऊल उचलून मदत देण्याचं प्रवृत्त केले आहे. अवेळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीला प्रतिसाद म्हणून मदत मर्यादा वाढवून सरकारने यापूर्वी दिलेली मदत आता वाढवली जात आहे. सामावून घेण्यासाठी राज्य सरकारने आपत्ती प्रतिसाद निधीने ठरवून दिलेल्या निकषामागे मागे टाकणारा अध्यादेश आणला आहे. व्यतिरिक्त सरकारने SDRF नियमामध्ये बदल करण्याचा आदेश जारी केला आहे. परिणामी प्रति हेक्टरी मदत वाढली आहे. बागायतीसाठी किती भरपाई असणार आहे? जर तुमची जमीन बागायतीसाठी वापरली जात असेल तर पीक नुकसान झाल्यास तो सरकार तुम्हाला भरपाई देईल. बागायती पिकांच्या नुकसानीसाठी सुरुवातीला हेक्टरी 17,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात आली. मात्र आता ही भरपाई वाढवण्यात आली असून सरकार हेक्टर 27,000 रुपये देण्यात येणार आहे. ही भरपाई 3 हेक्टरपर्यंत लागू असणार आहे. भरपाईत किती वाढ झाली? जर तुम्ही जिरायती जमिनीवरती पिकांची लागवड केली असेल तर अवकाळी पावसामुळे पिकांवरती परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीला तुम्हाला सरकारकडून आर्थिक मदत मिळेल. पूर्वी शेतकऱ्यांना हेक्टरी 8,000 रुपये मिळत होते, आता मात्र 13,500 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. ही भरपाई जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत लागू करण्यात आलेली आहे. बारमाही पिकांचे नुकसान झाले असेल तर यापूर्वी सरकार हेक्टरी 22,500 रुपये मदत देत होते, मात्र आता ते 36,000 रुपये प्रति हेक्टर करण्यात आले आहे. ही मदत 3 हेक्टरपर्यंतच्या नुकसानीसाठी दिली जाणार आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, परिणामी पिकांच्या वाढीला अनुकूलता येते. तथापि अतिवृष्टी झाल्यास पिकांचे लक्षणीय नुकसान होते, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होतो. आर्थिक संकटामुळे शेतकरी आत्महत्या करतात. असले तरी या प्रश्नाबाबत राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारने पिकांच्या नुकसानीच्या प्रकरणामध्ये दिली जाणारी भरपाई वाढवली आहे. एका अध्यादेशानुसार निर्णय हा लागू करण्यात आलेला आहे.